मंदिराच्या पायऱ्या चढू लागला आई तुळजा भवानी मातेच्या आणि गाभाऱ्यामध्ये आला. तुळजा भवानी मातेच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यासमोर उभा राहिला आणि तुळजा भवानी मातेची मूर्ती समोर दिसत होती. अफजल खान तुळजा भवानी मातेच्या समोर आला आणि आई तुळजा भवानी मातेकडे हात करीत तो तुळजा भवानी मातेकडे पाहत बोलला, ए भूते काफरान, बताओ तेरी रहमत, बताओ तेरी अजमत, बताओ. आणि तो तुळजा भवानी मातेकडे पाहत पाहत हसला. <laughs> बताओ काफरान तेरी रहमत, हमने सुना है तेरे बारे में, अरे हमने सुना है तेरे बारे में, तेरा आशीर्वाद है शिवा को. <laughs>